शहर वाहतूक शाखेची विना हेल्मेट दुचाकी चालविणाऱ्या विरुद्ध दंडात्मक कारवाई. हेल्मेट घालणाऱ्यांचा गुलाबपुष्प देऊन केला सत्कार. जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी पूर्वीच घोषित केल्याप्रमाणे आजपासून अकोला शहर वगळता व जिल्ह्यात विशेष करून राष्ट्रीय व राज्य महामार्गांवरती आजपासून विना हेल्मेट दुचाकी चालविणाऱ्यांवर शहर व वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गजानन शेळके, पोलीस उपनिरीक्षक सुरेश वाघ यांच्या नेतृत्वामध्ये दंडात्मक कारवाई सुरू करण्यात आली असून आज सकाळपासूनच शहर वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी शहराच्या जवळील महामार्गांवर विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्यांवर चालकावर दंडात्मक कारवाई सुरू केली. कारवाई करताना काही दुचाकी चालक हेल्मेट घातलेले सुद्धा आढळून आले. त्यांचा जागरूक नागरिक म्हणून गुलाबपुष्प देऊन पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांनी सत्कार केला. त्यातील बरेच चालक जेव्हापासून दुचाकी खरेदी केली तेव्हापासूनच सतत हेल्मेटचा वापर करीत असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यांचे जागरूकतेबद्दल पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांनी त्यांचे आभार व्यक्त करून त्यांचा सत्कार केला. ही मोहीम महामार्गावर सुरूच राहणार असल्याचे असे त्यांनी सांगितले. कॅमेरामॅन समीर खान सोबत चीफ एडिटर इर्शद अहमद, अकोला जिल्हा प्रतिनिधी, सुहानी समाचार, आवाज जनतेचा, पुणे.
अरे ना नंबर व्यवस्थित ना काही ना काही ना हेल्मेट ना काय, कुठे चालला? वेळा अरे, किती अपघात होऊ राहिले हं? मग पोलिसच्या नावावर ओरडता ना. हेल्मेट घालून चला. हेल्मेट पाहिजे ना. बहुत बहुत धन्यवाद.
सर, एक मिनिट, एक मिनिट.